नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, ज्या महिलांना 17 तारखेला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नव्हते त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये आजपासून पुन्हा एकदा पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आज 30 तारखेला या महिलेच्या खात्यात या लाडकी बहीण योजनेचे 2 महिन्याचे 3000 रुपये जमा झाले आहेत. तेव्हा ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये आजपासून 31 ऑगस्ट पर्यंत टप्प्याटप्प्याने पैसे जमा करणे सुरू झालं आहे. तुम्हाला माहीत असेल, 18 तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले होते की ज्या महिलेचे अर्ज आजपासून मंजूर होतील त्या महिलांना 31 ऑगस्ट पर्यंत 2 महिन्याचे पैसे मिळून जातील. तेव्हा त्या महिलांसाठी मोठी खुशखबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे आजपासून 31 ऑगस्ट पर्यंत उर्वरित महिलांना पैसे मिळणे सुरू झाले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, या लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.